अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तेरा मार्चला आहे पौर्णिमा. तर त्या दिवशी आपल्याला होलिकेचं पूजन करायचं आहेच, पण त्याचबरोबर आपल्याला त्या दिवशी सत्यनारायणाची पूजा पण करायची आहे. सत्यनारायण म्हणजे भगवान विष्णूंची ही सेवा आहे आणि भगवान विष्णूंची सेवा पण केली तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. त्यासाठी आपण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करतो. ज्या महिला करत नसतील त्यांनी नक्की आवर्जून सत्यनारायण ह्या पौर्णिमेपासून सुरुवात करू शकता. कारण मी सुद्धा होळीपासूनच प सत्यनारायणाच्या पूजेला म्हणजे ह्या हुताशनी पौर्णिमेपासूनच मी सुद्धा सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात केली होती. तर सत्यनारायणाची पूजा करायचीच आहे, पण त्याचमध्ये आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या अशा काही सेवा करायच्या आहेत ज्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल, चिरकाल लक्ष्मी प्राप्त होईल, लक्ष्मीचा सदैव आपल्या घरामध्ये वास राहील, अलक्ष्मीचा नाश होऊन लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होईल. कारण लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपण पौर्णिमाला प्रत्येक पौर्णिमाला ही अशी ह्या पद्धतीने केली तर नक्कीच आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. तर आपल्याला काय करायचं, प्रत्येक पौर्णिमेला असं इतर वेळेस आपल्या म्हणजे महिन्यातून एकदा तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं, म्हणजे ह्या दोन पद्धती मी नेहमी रेग्युलर मी यूज करतेच. म्हणजे एखाद्या वेळेस काय होतं की खूप जास्त घाई असली तर अशा दोन पद्धती आहेत. खूप जास्त घाई असली की एक पद्धत वापरते आणि निवांत असा वेळ असेल तर मग ती दुसरी पद्धत वापरते. कारण कुंकुमार्चनची सेवा पण होते आणि खूप जास्त घाई असेल तर आपला वेळ पण वाचतो, पण सेवा होते, सेवा राहत नाही. त्याच्यामुळे ह्या दोन पद्धती मी नेहमी वा यूज करते, तर तुम्हीसुद्धा ह्या यूज करू शकता. तर बघा, इतर वेळेस आता माझ्याकडून तर नाही होत, फक्त असं काही वेळ प्रसंगी सणवार असेल तर मी कुंकुमार्चन करते, पण आता महिन्यातून एकदा कुंकुमार्चन मी करतेच, पण शुक्रवारी वगैरे असं माझ्याकडून नेहमी होत नाही. तर पौर्णिमा मात्र हमखास करते, कारण सत्यनारायणाची आपण पूजा करतो, सत्यनारायणाच्या पूजामध्ये आपण श्रीयंत्र तिथं ठेवतो, तर नुसतं श्रीयंत्र न ठेवता मी त्याच्यावर कुंकुमार्चनची सेवा करून तिथे ते ठेवत असते. तर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर अगोदर श्रीयंत्र आणून घ्या, ह्या होलिकेला आणून घ्या. तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र पण येईल, तुमच्याकडून श्रीयंत्राची सेवा पण होईल, म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची सेवा तुमच्याकडून सुरू होईल. तर श्रीयंत्र सगळ्यांच्या घरी तसं तर पाहिजेच. आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर आर्थिक परिस्थितीला आपल्याला आपले लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होतेच, पण त्याचबरोबर आपल्या घराचं संरक्षण होतं. घरामध्ये चारही बाजून आपल्या सकारात्मकता ऊर्जा राहत असते घरामध्ये, त्याच्यामुळे श्रीयंत्राचे अनेक सारे असे फायदे आहेत. तर श्रीयंत्र नसेल तर आणून घ्या. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा तुम्ही आता चक्रराज यंत्र घेतलं असेल त्याच्यावर पण ही सेम पद्धतीने सेवा तुम्ही करू शकता.
तर कुंकुमार्चन, श्रीयंत्र कुंकुमार्चन करता वेळी शुद्ध हळदीचंच कुंकू वापरायचं. यात पाचही बोटानं कुंकुमार्चन आपल्याला त्याच्यावर करायचं असतं. तर पहिली पद्धत म्हणजे काय, म्हणजे सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणून आपण कुंकुमार्चन करतो. कारण सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायला थोडासा वेळ लागतो, कारण इतर पण मंत्र आपल्याला त्यावेळेस म्हणावे लागतात. नुसतं श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन होत नाही, त्याच्यात दुसरे पण मंत्र येतात, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो. तर माझ्याकडे काय होतं की मी सेवा करते वेळेस थोडासा आपली निवांत वेळ असेल तर हीच सेवा करते, कारण ही सेवा मला आवडते. शॉर्टकट सेवा करायला आवडत नाही, पण आपल्या काय होतं की सणवार असलं की मग थोडीशी घाई गडबड होते आणि मग सेवा सेवेला टाईम लागतो. तर म्हणून मग मी ही पद्धत त्यावेळेस वापरत नाही, निवांत वेळ असेल तर मी वापरते. तर सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायच्या, सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन कसं करायचं? आता तुम्ही श्रीयंत्र घेतलं, श्रीयंत्र अगोदर त्याला पाणी टाकायचं, पंचामृत टाकायचं, म्हणजे थोडासा अभिषेक त्याचा करायचा. व्यवस्थित स्वच्छ कोरडं ते पुसून घ्यायचं, पाणी वगैरे राहिलं नाही पाहिजे त्याच्यावर. कारण काय होतं मग पाणी राहिलं, ओलं राहिलं आणि आपण त्याच्यावर कुंकू टाकलं, काय होतं ते डागं त्याच्यावर पडतात, मग नंतर ते निघत नाही. आणि मग आपण काय करतो, डागं काढण्यासाठी आपण त्याला घासायचा प्रयत्न करतो, मग ते श्रीयंत्र खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं व्यवस्थित कोरडं करून घ्या त्याला. त्याच्यानंतर एखाद्या डिशमध्ये त्याला ठेवायचं, खाली फुगली फुलं वगैरे टाकायची, त्याच्यावर व्यवस्थित ते ठेवून द्यायचं. श्रीयंत्र साफ वगैरे करताना व्यवस्थित काळजी घ्यायची, खाली पडलं वगैरे नाही पाहिजे. त्याच्यानंतर श्रीयंत्र त्याच्यावर ठेवायचं. तर आपण श्रीयंत्रची कुंकुमार्चन करतेस आपण त्याच्यावर अगोदर थोडीशी पूजा करायची असते. डायरेक्ट कुंकुमार्चनला सेवा नाही का पूजा कुंकुमार्चनला सुरुवात नाही करायची. तर अगोदर दिवा लावायचा समोर, अगरबत्ती लावायची, आपण स्वतः खाली आसन घ्यायचं, साडी घालून सेवा करायची महिलांनी, हातात काचेचे बांगड्या वगैरे, कपाळाला कुंकूट लावायचं. त्याच्यानंतर श्रीयंत्राचे पूजन करायचं. तर श्रीयंत्राला पूजन करते वेळेस अगोदर त्याला चंदन लावायचं. ओम श्रीयंत्रस्य देवताभ्यो नमः चंदनम समर्पयामि असं म्हणून त्याला चंदन लावायचं. त्याच्यानंतर ओम श्रीयंत्रस्य देवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षदाम समर्पयामि, म्हणजे त्याला अक्षदा व्हायच्या, थोड्याशा दोन चार अक्षदा व्हायच्या. त्याच्यानंतर ओम श्री यंत्रस्य देवताभ्यो नमः हरिद्राम कुंकुम सौभाग्य द्रव्यानी समर्पयामि, म्हणजे हळदी कुंकुम श्रीयंत्राला व्हायचं. श्रीयंत्रस्य देवताभ्यो नमः पुष्पम समर्पयामि म्हणून त्याला फूल व्हायचं, एखादं लाल कलरचं फूल त्याला व्हा किंवा जे असेल ते व्हायचं. त्याच्यानंतर ओम श्री यंत्रस्य देवताभ्यो नमः धूपम दर्शयामि, म्हणजे त्याला धूप ओवाळायचा. श्री यंत्रस्य देवताभ्यो नमः दीपम दर्शयामी म्हणून त्याला दीप ओवाळायचा, तुपाचा दिवा ओवाळायचा श्रीयंत्राला सहसा, कारण लक्ष्मीला तुपाचा दिवा हा प्रिय असतो. त्याच्यानंतर श्रीयंत्रस्य देवताभ्यो नमः नैवेद्यम समर्पयामी. तर जो काही नैवेद्य गोडमध्ये असेल किंवा खडीसाखर असली तरी तुम्ही त्याला दाखवू शकता, नैवेद्य दाखवायचा, त्याच्यात एक तुळशीचं पान ठेवायचं. असं पो पंचोपचार अगोदर श्रीयंत्राची पूजा करायची, त्याच्यानंतर कुंकुमार्चनला सुरुवात करायची. आता ही पद्धत तुम्ही दोन्ही जेव्हा दोन्ही पद्धती ज्या दोन्ही पद्धती आहेत श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करण्याच्या, त्याच्या अगोदर ही अशी पूजा कुंकुमार श्रीयंत्राची करून घ्यायची. त्याच्यानंतर आता कुंकुमार्चनला आपण सुरुवात करायची. तर सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणून तुम्हाला जर कुंकुमार्चन करायचं असेल तर काय करायचं, आपण जेव्हा फल श्री आपण जेव्हा श्रीसूक्त म्हणतो तेव्हा फलश्रुती घेतो, तर सोळाव्या वेळेसी तर शेवटच्या आवर्तनाच्या वेळेस तुम्हाला फलश्रुती घ्यायची, म्हणजे पंधराव्या वेळेस फक्त श्रीसूक्तच म्हणायचं, प्रत्येक वेळेस फलश्रुती म्हणायची नाही आहे. सोळाव्या वेळेस जेव्हा श्रीसूक्त म्हणता तेव्हा पूर्ण श्रीसूक्त वाचायचं. असं कुंकुमार्चन तुम्हाला सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणून करायचं. अत्यंत प्रभावी ही सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची. तर आपण हे पाच बोटानं कुंकू घ्यायचं आणि त्याच्यावर टाकायचं. तर कसं करायचं कुंकुमार्चन बघा, शांततेनं म्हणायचं, घाई गडबड कधीही करायची नाही आहे. हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरथस्रजाम चंद्राहिरण्य लक्ष्मी जातवेद आव्हानः स्वाहा. स्वाहा म्हणायचं प्रत्येक वेळेस, स्वाहा किंवा श्री स्वामी समर्थ आणि स्वाहा असं पण म्हणू शकतो. त्याच्यानंतर ताम आव्हान जात वेदो लक्ष्मी मनापागमिनी यस्या हिरण्य वंदे ग्रामस्या पुरुष नमः स्वाहा. असं शांततेत श्रीसूक्त म्हणून स्वाहा करायचं प्रत्येक वेळेस आणि कुंकुमार्चन करायचं. जेव्हा आपण स्वाहा करतो तेव्हाच ते कुंकू श्रीयंत्रावर टाकायचं. असे ह्या पद्धतीनं तुम्ही सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायचं, शेवटच्या वेळेस फलश्रुती म्हणायची. फलश्रुतीच्या वेळेस नुसतं हात जोडून बसायचं, प्र फलश्रुती म्हणायची, कुंकुमार्चन करायचं नाही आहे. आता हे सोळावे श्रीसूक्त झालं, त्याच्यानंतर मंत्र म्हणायचे. आता हे सोळावे श्रीसूक्त झाल्यावर कुंकुमार्चन पूर्ण होत नाही, त्याच्या त्याच्यानंतर मंत्र पण असतात, हे पूर्ण मंत्र घ्यायचे. तर त्याच्यामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र येतो, हा सोळा वेळेस घ्यायचा. त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र हा सोळा वेळेस घ्यायचा. आता मंत्र पूर्ण सांगायला जर तुम्हाला गेले तर पूर व्हिडिओ खूप मोठा होईल. हे मंत्र तुम्हाला माहिती असतील किंवा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पण हे मंत्र आहेत, त्याच्यामुळे तिथे बघून तुम्ही म्हणू शकता. प्रत्येक मंत्र सोळा सोळा वेळेस तुम्हाला घ्यायचे आहे. तर वि विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळेस, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस, कमालात्मक मंत्र सोळा वेळेस, कुबेरांचा मंत्र सोळा वेळेस आणि गायत्री मंत्र सोळा वेळेस आणि आपला नवार्ण मंत्र चोवीस वेळेस, अशी ही पूर्ण मंत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. हे सगळे मंत्र म्हणून झाल्यावर तुमचं कुंकुमार्चनची जी काही सेवा आहे ती पूर्ण होते. त्याच्यानंतर क्षमा प्रार्थना घ्यायची. क्षमा प्रार्थना म्हटलं कारण आपल्या सेवेमध्ये काही चुकलं माकलं तर आपल्याला माफ होत असतं. तर असं हे कुंकुमार्चनची सेवा तुम्ही सोळावे श्रीसूक्त म्हणून तुमच्या श्रीयंत्रावर करू शकता. जेव्हा किंवा तुम्ही नवीन श्रीयंत्र आणलं तर नवीन श्रीयंत्र आणलं तुम्हाला देवघरात त्याची स्थापना करायची आहे तर याच पद्धतीनं कुंकुमार्चन करायची, अभिषेक करायचा, पंचोपचार श्रीयंत्राची पूजा करायची आणि तुमच्या देवघरामध्ये त्याची तुम्ही स्थापना करू शकता. तर ही अशी एक पद्धत आहे. तर आता दुसरी पद्धत काय आहे? आता पण सुरुवातीला जे आपण श्रीयंत्राची पूजा केली सेम ह्यावेळेस पण तशीच करायची. फक्त आप आपण जेव्हा श्रीसूक्त ह्यावेळी सोळा वेळेस म्हणतो याच्यामध्ये फक्त एकच वेळेस श्रीसूक्त आहे, फक्त प्रत्येक ओवीला कमालात्मक मंत्र लावून आहे. त्याच्यामुळे हे थोडंसं वेळ कमी आपला जातो. जर घाई गडबड असेल एखाद्या वेळेस आता तर आपल्याला फक्त सेवा करायची आहे आणि श्री काय होतं की घाई गडबड आहे, श्री कुंकुमार्चन करायचं तर आहेच पण वेळ नाही आहे, त्याच्यामुळे ही पद्धत तुम्ही वापरू शकता. तर काय करायचं, आपण जेव्हा श्रीयंत्राची पंचोपचार पूजा करू, कुं कुंकुमार्चनला सुरुवात करायची तर एकशे आठ वेळेस देवीचे महालक्ष्मीची नावं घ्यायची आणि कुंकुमार्चन करायचं. तर एकशे आठ नावं तुम्हाला महालक्ष्मीची यूट्यूबला मिळून जातील किंवा गुगलला पण मिळून जातील, किंवा तुम्ही अशा पद्धतीचं ग्रंथ भेटतो तो ग्रंथ तुम्ही आणून घ्या. याच्यामध्ये कुंकुमार्चनची सेवा कशी करायची काय त्याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, तर याच्यामधून बघून तुम्ही करू शकता. धार्मिक दुकानात किंवा धार्मिक दुकानात मिळतं की नाही काय माहिती, पण केंद्रात तुम्हाला हे ग्रंथ मिळून जातो. त्याच्यामध्ये काय आहे की आपण जेव्हा श्रीयंत्र पूजा कुंकुमार्चन करतो त्यावेळेस अकरा एकशे आठ वेळेस महालक्ष्मीची नावं घेऊन कुंकुमार्चन करायचे. आता प्रत्येक वेळेस बघा, आता इथं कसं आहे, ओम श्री श्री महामाये नमहा नमहा म्हणायचं आणि कुं कुंकू त्याच्यावर टाकायचं प्रत्येक वेळेस. ओम श्री श्री महालक्ष्मी नमहा स्वाहा, ओम श्री श्री महावान्ये नमहा स्वाहा, ओम श्री श्री महेश्वरे नमहा स्वाहा, ओम श्री श्री महादेवे नमहा स्वाहा, असं एकशे आठ नावं घेऊन तुम्ही स्वाहाकार करायचा. एकशे आठ नावं म्हणून झाली की त्याच्यानंतर श्री सुक्त म्हणायचं एक वेळेस. तर याला कमालात्मक मंत्र लावून श्रीसूक्त म्हणायचं. तर कसं लावायचं बघा, हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सोनरसृजाम चंद्राहिरलक्ष्मी जातवेद आवाहनः श्री स्वामी समर्थ. ओम श्री ही श्री कमले कमले ललाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमः स्वाहा, असं कमलात्मक मंत्र प्रत्येक ओवीला लावायचा आणि कुंकुमार्चन करायचं. एकशे आठ नावं म्हणून झाल्यावर असं श्रीसूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तामाह्वान जात वेदो लक्ष्मी मनापगामी यशा हिरण्यवंदे ग्रामर्षा पुरुष नमः श्री स्वामी समर्थ. ओम श्री ही श्री कमले कमलालले प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमः स्वाहा.
असं पाचही बोटांनी कुंकुमार्चन तुम्हाला करायचं आहे. तर आता श्रीसूक्त म्हणून झालं की फलश्रुती म्हणते वेळेस हात जोडायचं, फलश्रुती म्हणायची. असं ही आता ही तर अशी ही एक पद्धत आहे कुंकुमार्चन करण्याची आणि सोळावे श्रीसूक्त म्हणतो ती एक पद्धत आहे. तर ह्या दोन पद्धती मी नेहमी वापरत असते, पण कुंकुमार्चन मात्र करत असतेच, नेहमी करत असते. तर ही अशा पद्धतीने तुम्ही तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने तुम्हाला जसं सेवा करायची तशी ती पद्धत तुम्ही वापरून ह्या अशा तुम्ही पण अशा पद्धतीने श्रीयंत्र कुंकुमार्चन करू शकता. दोन्ही पद्धती सारख्याच आहेत, सेवा सारखीच आहे, फक्त सोळाव्या श्रीसूक्त म्हणून पूर्ण मंत्र म्हणायचे आणि याच्या वेळेस एकशे आणि याच्यामध्ये एकशे आठ देवीची नावं एक वेळेस फक्त श्रीसूक्त म्हणून कमालात्मक मंत्र लावून म्हणायचं आहे. त्याच्यामुळे कसं होतं की ही सेवा पटकन होऊन जाते आणि कुंकुमार्चनची पण सेवा आपली होऊन जाते, राहत नाही काही घाई गडबड असली कामामध्ये वगैरे. तर दोन्ही पद्धती वापरून तुम्ही श्रीयंत्र कुंकुमार्चन करू शकता. या दोन्ही पद्धती अतिउत्तम आहेत आपल्यासाठी. आपलं आपल्याला जसा वेळ ॲडजस्ट होईल तशी आपण याच्यावर सेवा करू शकतो. त्या दोन्ही पद्धती वापरून तुम्ही श्रीयं तुमच्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा करू शकता. तर नक्की करा. तर पण प्रत्येक पौर्णिमेला तुमच्याकडे श्रीयंत्र जर असेल तर प्रत्येक पौर्णिमेला त्याच्या कुंकुमार्चनची सेवा करत जा. मधात वेळ असेल तुमच्याकडे तर मधात शुक्रवार वगैरे बघून पण त्याच्यावर कुंकुमार्चनची सेवा करत जा. कारण श्रीयंत्र घरात जर असेल आणि सतत त्याच्यावर कुंकुमार्चनची सेवा होत राहिली तर तो ते आपलं जास्त सिद्ध होतं आणि ते आपल्यासाठी जास्त काम करत असतं. त्याच्यामुळे नक्की तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर आणा आणि त्याच्यावर अशा पद्धतीनं कुंकुमार्चनची सेवा करा. कारण कुंकुमार्चनची सेवा म्हणजे आपण महालक्ष्मीवर आपण कुंकाचा अभिषेक करत असतो आणि तो महालक्ष्मीला अतिशय प्रिय असतो आणि ते लक्ष्मी आणि विष्णूंचं आसन आहे. त्याच्यामुळं जिथे त्यांचं आसन असतं तिथे लक्ष्मीला आणि विष्णूंना यावंच लागत असतं त्यांच्या आसनावर. त्याच्यामुळं आपण त्याच्यावर सेवा जर केली तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते, ती तिच्या आसनावर स्थिर राहते. त्याच्यामुळे कुंकुमार्चनची सेवा अशा पद्धतीनं करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.